बोट संदर्भात राहुल गांधींचे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी अतुल सावे यांची प्रतिक्रिया धुळे जिल्ह्यातील पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त विकास कामांच्या लोकार्पणासाठी राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण विभाग दुग्ध विकास अपारंपरिक ऊर्जा दिव्यांग कल्याण विभाग मंत्री अतुल सावे आणि वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध लोकार्पणासह ऑक्सिजन प्लांटचे उद्घाटन करण्यात आले यावेळी मंत्री अतुल सावे यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी मतदानात चोरी होत असल्याचा निवडणुकांच्या वेळी संशय आला होता महाराष्ट्रात तो संशय जास्त गडद झाला मतदानाची चोरी करण्यासाठी निवडणूक आयोगाने भाजपला मदत केली असा आरोप संसदेत केला होता या आरोपाला प्रत्युत्तर देत मंत्री अतुल सावे यांनी सांगितले की लोकसभेमध्ये काँग्रेसचे जास्त खासदार निवडून आले त्यावेळेस त्यांना वाटले नाही का की मताची चोरी झाली आहे आज पराभव डोळ्यासमोर दिसत असताना राहुल गांधींनी असं वक्तव्य करणे अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणत पलटवार मंत्री अतुल सावे यांनी केलं आहे मला एक सांगा लोकसभेच्या वेळेस ज्या वेळेस काँग्रेसचे जास्त खासदार निवडून आले त्यावेळेस ते म्हणले नाही का की चोरी झाली हे झाली आज पराभव आल्यावर राहुल गांधींनी असं स्टेटमेंट देणे अतिशय दुर्दैवी गोष्ट दुसरी गोष्ट जवळपास पन्नास कोटी रुपयाचे विविध विकास कामांचे लोकार्पण आज राज्याचे मंत्री श्री अतुलजी सावेसाहेब श्री सावकारे साहेब या दोघांच्या हस्ते झालेले आहेत त्यांच्या मनामध्ये सातत्याने धुळे नंदुरबार जिल्ह्यासाठी हे मागे राहिलेल्या जिल्ह्यांना विकास करण्यासाठी आमच्या विभागात काय काय देता येईल काय योजना देता येईल अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे टेक्सटाईल विभाग हा सगळा कॉटन कापूस पिकवणारा हा सगळा भाग आहे आणि म्हणून साठी नवापूर असेल नरडाणा असेल धुळे असेल या दोघे नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल विभागाच्या माध्यमातून वस्त्र उद्योग विभागाच्या माध्यमातून अनेक यशस्वी प्रकल्प महत्वाकांक्षी प्रकल्प करण्याचा निर्धार श्री सावकारे साहेबांनी केलेला आहे पूर्वीच्या काळापासून दुग्ध क्षेत्रामध्ये आपला हा जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्ह्याचं नाव होतं त्याला गतवैभव वा प्राप्त करण्यासाठी त्याचबरोबर नव्याने सोलारचे प्रकल्प पूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा आणि धुळे जिल्हा नंबर एक धुळे जिल्ह्यामध्ये सोलारचे जे अनुकिरण आहे हे किरणांच्या माध्यमातून सर्वात पॉवरफुल किरण हे महाराष्ट्रामध्ये कुठं आहे तर धुळे जिल्ह्यामध्ये आणि म्हणून अतुलजी सावे साहेबांची इच्छा आहे की दुग्ध क्षेत्रामध्ये आणि सोलार क्षेत्रामध्ये धुळे जिल्ह्याला फार मोठं बळ द्यावं